आज दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी धनगरवाडी येथील कृषीनिष्ठ शेतकरी सामाजिक कार्यकर्ते नामदेवदादा शंकर शेळके यांच्या पत्नी आशाताई शेळके यांचा पहाटे साडेसहाच्या दरम्यान ओझर अष्टविनायक रोडवरून मॉर्निंग वॉक करत असताना मागून येणाऱ्या एका उसाच्या ट्रॅक्टरने त्यांना जोरदार धडक दिल्याने त्यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. या अष्टविनायक रोडवर कोणतेही दिशादर्शक फलक, साईड पट्ट्या तसेच योग्य ठिकाणी स्पीड ब्रेकर नसल्याने तसेच ऊस वाहनांना इंडिकेटर, नंबर प्लेट, रिफ्लेक्टर नसल्याने हे अपघात वारंवार घडत आहेत. तसेच अष्टविनायक रोडची ही कामे बऱ्याचशा प्रमाणात अपूर्ण असल्याने येत्या दोन चार महिन्यात या ठिकाणी जवळजवळ तीन ते चार बळी गेलेत व याचाच उद्रेक म्हणून धनगरवाडी ग्रामस्थांनी धनगरवाडी कारखाना फाटा या ठिकाणी तीव्र स्वरूपाचा चक्काजाम रस्ता रोको आंदोलन केलंय. यामध्ये ग्रामस्थांचा व तरुण वर्गाचा तीव्र संताप व नाराजी या ठिकाणी दिसून आली. आज नवीन वर्ष असल्याने व जुन्नर तालुका पर्यटन केंद्र असल्याने शिवनेरी, लेण्याद्री व ओझर येथील बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी या रोडवर वाहनांची प्रचंड गर्दी आहे. जवळजवळ तासभर या रास्ता रोको आंदोलनामुळे पर्यटकांची मात्र या ठिकाणी गैरसोय झाली. या ठिकाणी पीडब्ल्यूडीचे मुख्य अधिकारी वाबळे साहेब यांनी या ठिकाणी येऊन अष्टविनायक रोडच्या संदर्भातील ग्रामस्थांच्या सर्व मागण्या मान्य करून येत्या चार ते पाच दिवसात रोडची अपूर्ण कामे पूर्ण करण्याचे आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन थांबवण्यात आले. यावेळी पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांच्या विरोधात घोषणाही देण्यात आल्या. त्याचप्रमाणे भाजपा नेत्या आशाताई बुचके यांनी नारायणगाव येथील ग्रामीण रुग्णालयात भेट देऊन संबंधित नातेवाईकांची विचारपूसही केली. तसेच कैलासवासी आशाताई शेळके यांना दोन अपत्य असून मोठी कन्या श्वेता ही रायगड येथे आरटीओ पोलीस अधिकारी आहे, तर चिरंजीव सत्यवान हाही सरकारी सेवेत रायगड या ठिकाणी कार्यरत आहे. या आंदोलनावेळी विघ्नहरचे चेअरमन सत्यशील शेरकर, राष्ट्रवादीचे नेते सूरजभाऊ वाजगे, शेतकरी संघटनेचे तानाजी बेनके, राजेंद्र ढोमसे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालिका प्रियंकाताई शेळके, रमेश पाटोळे, राहुल शेळके, विलास शेळके, इंद्रजित शेळके, मयूर शेळके, सरपंच महेश शेळके, प्रवीण शिंगोटे, नामदेव शेळके, राजेंद्र खिलारी, मनसे नेते गणेश शेळके, समस्त ग्रामस्थ धनगरवाडी, तरुण वर्ग, महिला अधिकारी व नारायणगावचे पोलीस उपनिरीक्षक जगदीश पाटील साहेब व त्यांचा स्टाफ व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी धनगरवाडी ग्रामस्थांचा तरुण वर्गाचा तीव्र संताप, आक्रोश या ठिकाणी पाहायला मिळाला. याच बातमीचा प्रत्यक्षदर्शी आढावा घेतलाय आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके.
सरकारचा जाहीर निषेध, जाहीर निषेध.
दादा, आता तुम्ही आंदोलन केलं.
नाही, माणसं आमची मा- काय जीव धोक्यात धरून फोनवर, इंद्रजित, फोनवर मान्यता देण्यापेक्षा संबंधित अधिकारी इथं आला पाहिजे.
अधिकारी इथं पोहोचले पाहिजे.
त्यांच्याकडून स्पॉट आहे, आपण किती वेळा सांगू तिथं?
नाही.
अहो,
त्या दिवशी नंतर आपण सांगितलंय. म्हणलं दादा, आम्हाला कमीत कमी ते साईड पट्टे तरी भरून द्या.
नाही नाही इकडं या रोडला या तर भरायचं ते मागाशीच सांगितलं मी.
या रोडला पण नाही. अहो, तिथं ऍक्सिडेंट स्पॉट आहे. किती ऍक्सिडेंट झाले? पंधरा ते वीस लोक मेले.
नाही नाही, नक्कीच मला असं म्हणायचंय का चार दिवसामध्ये आता बराच वेळ झालेला आहे, सगळ्या चर्चेचा उपभोग झालाय. आता फक्त सगळ्यात महत्वाचं कसं आहे का आमचं म्हणणं असं आहे का उ- आता हे अधिकारी पण येणार आहेत, काही आज येणार आहेत, काही उद्या येणार आहेत. त्यांच्याबरोबर आम्ही काही ग्रामस्थ आणि आम्ही बसून चर्चा करू, साईट व्हिजिट करू आणि आमचं म्हणणं काय काय आहे, त्यांचं म्हणणं काय काय आहे, कुठं काम अपूर्ण आहे आणि त्याच्यावरती काय काय करायचंय. हे चार दिवसात काम चालू होणं आम्हाला अपेक्षित आहे. ह्या चार दिवसात काम जर मार्गाला लागलं नाही तर पाचव्या दिवशी याच्यापेक्षा तीव्र आंदोलन होईल.
नाही, अधिकाऱ्यांना बसून देणार नाही एका खुर्चीवर सुद्धा.
बरं.
एक सुद्धा पीडब्ल्यूडी अधिकारी खुर्चीवर बसणार नाही.
बरोबर, असं होईल.
त्याची नोंद घ्या.
साहेब, तुम्ही गांभीर्याने लक्ष
भ- भरायचे राहिलेले आहेत त्या उद्याची उद्या त्या कोणत्याही परिस्थिती चालू करायला लावू. तीन चार दिवसात त्या साईड पट्टीचं क्लिअर होईल. यांचं म्हणणं आहे स्पीड ब्रेकरचं, पण वर चालू असताना स्पीड ब्रेकर अर्ध टाकणं आणि अर्ध यो- योग्य नाही. पण तिथं धोकेदायक बोर्ड
जेवढं झालेलं आहे तेवढं
पूर्ण झालेला आहे.
दोन- दोन मिनिटं जर पूर्ण झालेला असेल त्या ठिकाणी ते करता येईल, पण जर अ, कामच वर्क इन प्रोग्रेसमध्ये असेल तर त्याला थोडं वेट अँड वॉच.
ऐकून घ्या.
रस्ता झालेला आहे.
अशा केसमध्ये तिथं लावणं, अ, वाहने हळू चालवा किंवा थर्मोप्लास्टिक पेंट लावणं अशा व्यवस्थेची अ, गरज आहे समजा त्या करायला सांगू.
इंडिकेटर लावा, रात्री
राहायला राहायला ह्यामच्या ह्यामच्या अधिकाऱ्यांना आम्ही आज कॉल करून बोलवलेलं आहे. आम्ही रेग्युलर पी डब्ल्यू डीचे आहेत. इथं ते ते पुण्यात ऑफिस असल्या कारणानं आम्हाला अ, म्हणजे आम्ही तुमच्या विनंतीला शासनाचे जे म्हण, परंतु आम्ही जे काय प्रॉब्लेम आहे तो पुढं नेण्याची जबाबदारी आम्ही घेतो.
दोन्ही सेक्शन शासनाचेच ना?
जे काही इकडे बी ते प्रॉब्लेम आहे.
आगळराव साहेब, या रस्त्याचा बरोबर का? हा विषय हा विषय
आमचं एक म्हणणं आहे
साहेब, या रस्त्याला अनेक.